नमन माझ साधू संताला, नमन माझ साधू संताला, ज्ञानेश्वराला, तुकारामाला, आमच्या गाडगे बाबाला, तुकडोजी महाराजाला, धामणगावीच्या बोधल्याला नमन माझ गुरुचरणाला तिरहाजी. नमन माझ बार्शी तालुक्याला, हो नमन माझ भगवंताच्या या बार्शी तालुक्याला, जन्मगावी धामण गावाला, नमन माझ भगवंताच्या बार्शीला, नमन माझ धामण गावीला, नमन माझ त्या संत बोधल्याला निरहाजी. किल्ल्यात किल्ला अवघड, किल्ल्यात किल्ला अवघड, भयंकर कल असा हा सिंहगड. किल्ल्यात किल्ला अवघड, भयंकर कल असा हा सिंहगड. प्राणाचे मोल देऊनी त्याला तानाजीने सर केलं किल्ल्याला. अरे प्राणाचे मोल देऊनी त्याला तानाजीने सर केलं किल्ल्याला. ऐका हो श्रीमंताच्या पवाड्याला. 1965 सालात छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून वापस आले संन्यासाच्या वेशात. जिजाऊंची भेट झाली. काळ पुढे गेला. मिर्झा राजे जयसिंगासोबत 23 किल्ले मुघलाला दिले होते, पण एक किल्ला अगदी पुण्याच्या पश्चिमी जवळ जवळ असणारा किल्ला, नाव त्याचं कोंढाणा. पुण्याच्या कोंढाणा पश्चिमेला, पुण्याच्या कोंढाणा पश्चिमेला हल्ली सिंहगड म्हणती त्याला, ओ हल्ली सिंहगड म्हणती त्याला, उदय भान रजपूत भला किल्लेदार अशा किल्ल्याला. त्या किल्ल्यावर उदयभान नावाचा रजपूत आहे. आणि मासाहेब जिजाऊंना वाटलं, अरे हा किल्ला कोंढाणा स्वराज्यात असला पाहिजे. ठरला ठरला ठरलं, कोंढाणा घ्यायचं. मोहीम आखायला सुरुवात झाली आणि एक दिवस गडाच्या पायथ्याला राहणारा तानाजी मालुसरे एकुलता एक पोराचं रायबाच लगीन आहे. निमंत्रण द्यायला गडावर आला. पत्रिका दिली आणि राजाकडे पाहिलं, राजाचा चेहरा चिंतेत काळजीत. विचारलं जिजाऊ माव साहेबांना, आऊसाहेब राजाचा चेहरा चिंतेत कारण? तानाजी, राजे कोंढाण्याची मोहीम ऐकताय. अरे एवढं ऐकलं तानाजीनं, डोक्याला बांधलेला फेटा काढून टाकला. आई, आम्ही वरबाप म्हणून लग्नात फिरवायचं आणि आमच्या राजाला लढायला जायचं, होत आमच्या जिंदगानीवर. हा वेळा आपल्याला पाहिजे. अरे पण ताज्या तुझ्या रायबाचं लग्न आहे. आणि आमच्या तानानं गरजून सांगितलं दादा, आधी लगीन कोंढाण्याचं, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. तानाजी व सूर्याजीचं. ऐका दादा, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. तानाजी व सूर्याजीचं हे वचन दोघ भावा भावाचे. ठरलं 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 नाही. कोंढाण्यावर स्वारी करायची, पण किल्ल्याचा भेद जाणून घेतला पाहिजे. किल्ल्याचा भेद जाणावयाला, किल्ल्याचा भेद जाणावयाला. तानाजीन वेश पालटला, तानाजीन वेश पालटला. वेश बदलला, कधी दरवेशी झाला, कधी दरवेशी झाला. आणि किल्ल्याच्या पायथ्याला, कोंढाण्याच्या म्हणजे आजच्या सिंहगडाच्या पायथ्याला तेव्हा कोळीवाडा होता. त्या कोळीवाड्यामध्ये आमचा तानाजी गोंधळी होऊन गेला दादा. कधी दरवेशी झाला तर कधी गोंधळी बनून आला. आमचा तानाजी आणि सूर्याजी गोंधळी बनून आले दादा. गोंधळ माहिती आहे ना? माहिती आहे का नाही गोंधळ? जागरण गोंधळ माहिती आहे का? झाला तानाजी जागरण गोंधळाला. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी.
देवाचे गोंधळी, आम्ही राजा ते गोंधळी, आम्ही देवीचे गोंधळी, घालू गोंधळ. झाला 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 गोंधळ चालू झाला. कोळीवाड्यात गोंधळ. आणि बघता बघता तानाजीचे डोळे लालबुंद झाले. सोबत भाऊ सूर्याजी पाहिलं आणि तानाजी कडाडला, अरे लाजा वाटतं का तुमच्या मर्दाला? लाजा वाटते का तुमच्या मर्दाला? अरे दिवसा ढवळ्या आया बहिणीचा हात घातला पदराला, तुम्हाला काही वाटत नाही? मराठ्याचं नाव लावता जातीला. अरे बांगड्या भरा हिजड्यानं साल्यानं. डोळ्यानं ऐकलं, अरे हे गोंधळी वाटत नाही. हिजडं म्हणतोय, बांगड्या घाला म्हणतोय, लुगडं न्यासा म्हणतोय. घेतलं बाजूला, विचारलं कोण आपण? आणि सांगितलं आमच्या तानाजीनं, अरे रक्षका मी स्वराज्याला, शिवबाचे चाकर म्हणते आम्हाला, तानाजी नाव या मावळ्याला, सूर्याजी भाऊ सोबतीला आलोय कोंढाणा जिंकायला. हे सांगा. आणि कोणाने सांगितलं, एक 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 तटबंदी अशी आहे जिथं सैनिक नसतात, तिथून प्रवेश करायचा. ठरलं ठरलं ठरलं. सोबत शेलार मामा, सूर्याजी दादा, 360 मावळे, एकमेव कडा 90 अंशाचा. आज जाऊन पहा, कड्याकडे पाहायला लागले तर डोळे गरगरले पाहिजे. जायचं कसं वर? सोबत एक घोरपड आहे, नाव तिथं यशवंती. आणि तानाजीचा मर्दानी आवाज. त्या घोरपडीकडे पाहिलं, घोरपडीच्या शेपटीला दोरी बांधली आणि त्या घोरपडीला सांगितलं, नाव त्या घोरपडीचं यशवंती आहे दादा. यशवंत जर आली ना भारी तर तलवारीनं तुझ्या खांबोळ्या करेन. प्रेमी मर्दाचा आवाज आला, जिरा जी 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 जी. गेली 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 घोरपड किल्ल्यावर. पाठीमागे माकडे जशी झाडावर चढतात ना, 360 मावळे दोरावरून वर चढले. सूर्याजी कल्याण दरबारात उभा आहे आणि धावत एकदम हल्ला झाला. मराठे आले, मराठे आले, मराठे आले. झोप उडाली रजपुताची आणि आला युद्धाचा घनघोर प्रसंग. धावत गेले, कल्याण दरवाजा उघडला. सूर्याजी मावळे, आतमध्ये भयंकर युद्धाला सुरुवात. तलवारीच्या तलवारी एकमेकावरती चालायला लागल्या, रक्ताच्या चिळकांड्या उडायला लागल्या. आणि तेवढ्यात उदय भानानं तानाजीला पाहिलं आणि दोघं समोर आले. अरे दोन हत्तीची झुंज, दोन वाघांची झुंज आहे, दोन सिंहाची झुंज. तेवढ्यात हत्तीचे सोनामुळाचे उदयभान आणि आमचा तानाजी एकमेकावर वार करावा, अंगातून रक्ताची चिळकांडी उडावी. इंच इंच जखम अंगाला, हा इंच इंच जखम अंगाला, तरी नाही भ्याला गनिमाला, उभारला स्वराज्य रक्षणाला. वार चालू झाले. तेवढ्यात माय नको ते घडलं. आमच्या तानाजीच्या हातात ढाल खाली पडली, ढालीचे दोन तुकडे झाले. वार झेलायला काही शिल्लक नाही. अरे नाही भ्याला तानाजी, डोक्याचं मुलाचं काढलं, हाताला शेला म्हणून गुंफी गेला, शेला म्हणून गुंफला आणि त्यानं युद्ध चालू केलं. पाहता पाहता दोघांचे वार होत एक वेळ अशी आली, एक वार तानाजीच्या मर्मस्थानी पडला आणि या कोंढाण्याचा अरे तानाजी आमचा गतप्राण झाला. बघितलं मावळ्यानं, तानाजी पडला, सेनापती पडला, निघाले पळत. धाकट्या भावानं पाहिलं, माझा दादा, माझा तानाजी दादा पडला. पण माझ्या तानाजी दादाचं स्वप्न कोंढाण्यावर भगवा फडकवायचा. पळणाऱ्या मराठ्यांच्या मागे गेला. अरे नाव मराठ्याचं लावता आणि पाय लावून पळता, तुमच्या जिंदगानीवर निराश. अरे पळून माघारी जाऊन काय करणार काय तुम्हाला? बांगड्या भरणार काय? चाल 10 दोर कापले, एकतर उड्या मारून मरा, नाहीतर मारून मरा. तुमचा पाप केला, पळून जायला लाज वाटत नाही. पुन्हा स्फुरण पडला आणि एकच घोषणा झाली दादा, हर हर जय भवानी, जय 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 भवानी. पुन्हा धावले आणि क्षणा पाहता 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 किल्ल्यावरचा सगळा गनिम असणारा मारून टाकला. आणि बघता बघता कोंढाण्यावर भगवा कोंढाणा काबीज केला, ओ कोंढाणा काबीज केला, भगवा ध्वज त्यावरी फडकविला. कोंढाणा काबीज केला, त्यावरी भगवा फडकविला. आठवणी संत बोधल्याला, ओ आठवणी संत बोधल्याला, आठवणी संत बोधल्याला, फिरंगीन पोवाडा दिला.